8-9 महिन्यापूर्वी सामंत यांच्या नेतृत्वाखाली 20 आमदार त्या ठिकाणी फुटत होते, पण त्यानंतर पॅचअप केलं त्यांनी, पण अजूनही त्यांचे खतखत आहे. त्या परिस्थितीमध्ये शिंदे हे तिथे टिकू शकणार नाही. शिंदे बाहेर पडतील, बाहेर पडावं लागेल त्यांना किंवा बाहेर जावं लागेल त्यांना.
आज मंत्रिमंडळाची बैठक झाली, त्या बैठकीमध्ये काही मंत्री जे ते नाराज होते, यावरून आपल्याला काय वाटतं?
नाही, आता इथून असंच सुरुवात झालेली आहे. खरं म्हणजे तो मंत्रिमंडळाच्या बैठकीचे जे प्रमुख जे आहेत ते माननीय मुख्यमंत्री आहेत. तर माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजीचा अपमानच करून हे बाहेर पडले. म्हणजे देवेंद्रजी अजून किती अपमान सहन करायचा स्वतःहून, यांचा किती हे सुरू करायचं आहे, म्हणजे किती त्यांना अजून मान देणार, तुमचा अपमानच करायला लागलं ते. आणि म्हणून एक आता इथून सुरुवात झालेली आहे ते, हा सगळ्यात मोठा परिणाम आहे. आणि त्यामुळे आता पुढे मागे पुढे आता त्या ठिकाणी यांची परिस्थिती बिकट होत जाणार.
उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या समोरच त्या मंत्र्यांना, काही मंत्र्यांना फडणवीस यांनी झापलेलं आहे, तर कसं बघता याकडे?
नाही, आता त्यांच्या मंत्रिमंडळामध्ये सुद्धा बरेचसे चलबिचल सुरू झालेलं आहे. परंतु आणि आता छोटे छोटे मोठे कार्यकर्ते जे आहेत, जे गेलेले त्या शिंदे गटामध्ये, त्यांना सुद्धा वापस घेण्याचं काम त्या ठिकाणी BJPने सुरू केलेलं आहे. आणि BJP हे म्हणतं की आमचा पक्ष सगळ्यात मोठा झाला पाहिजे, म्हणून यांनी ज्यांना घेतलं त्यांना, आणि यांचे इतके लोक येऊच नाही, म्हणजे परत त्यांचे महापौरांसाठी भांडण, तर त्यासाठी हा एक प्रयत्न त्यांचा चालू आहे.
काय वाटतं या सगळ्या गोष्टीहून एकनाथ शिंदे नाराज आहे?
नाराज काय, आता त्यांना ते बाजूलाच करतात आहे, त्यांना हे बाजूलाच करणार आहे ते. ते आता खूप लिमिट संपली त्यांची, भाजपची सुद्धा. हे दिसून येतं, म्हणजे चॅनलद्वारे किंवा वर्तमानपत्राद्वारे आम्हाला दिसून येतं. आम्हाला काय घेणं देणं त्यांचे भांडणं हो काय न हो, पण त्यांच्या भांडणाचं सुरुवात झालेली आहे.
काय वाटतं, युती राहील का महायुती राहील का तुटेल? महायुती मजबूत राहील का तुटेल त्यामध्ये?
हे महायुती आता ते स्वतः एकटे ते राहतील, भाजप एकटे राहणार आता असं दिसतं ते. 29ची तयारी ते सन्माननीय गृहमंत्री बोलले ना त्यांचे की 29ला आपण एकटेच भाजप येणार, तर ती तयारी आत्तापासून त्यांनी सुरू केलेली आहे. आणि त्यामुळे हे जे गेले त्यांचे लालून चालून करायला, हे आता चुप बसणार. त्यांना एक प्रकारचे ते थप्पड पडल्यासारखं झाले शब्दाची.
काय वाटतं, शिंदे यांना सोडून काही मंत्री भाजपसोबत जातील का?
शिंदे यांना सोडून मागेच एक 8-9 महिन्यापूर्वी सामंत यांच्या नेतृत्वाखाली 20 आमदार त्या ठिकाणी फुटत होते, पण त्यानंतर पॅचअप केलं त्यांनी, पण अजूनही त्यांचे खतखत आहे. आणि अशा दृष्टिकोनातून आणि आता काल जर ज्या पद्धतीने त्यांना दिसून आलं की आता देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री साहेब आपल्याला कुठलीच निधी देत नाही, मग तिथून तो रोष वाढला.